नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मंगळवेढा पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेला अर्ज चौकशी करून भविष्यामध्ये दाखल होणाऱ्या गुन्ह्यांमधून यातील तक्रारदार यांचा आरोपी म्हणून असलेलं नाव कमी करण्यासाठी तसंच तक्रारदार यांच्या इतर नातेवाईक यांना गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामिनासाठी आणि इतर सर्व सहकार्य करण्यासाठी आरोपी लोकसेवक महेश राचप्पा कोळी वय 43, पोलीस हवालदार 905 आणि आरोपी लोकसेवक वैभव रामचंद्र घायाळ वय 32, पोलीस शिपाई, दोन्ही नेमणुका मंगळवेढा पोलीस ठाणे, जिल्हा सोलापूर यांनी 25 जानेवारी 2025 रोजी पंचांसमक्ष केलेल्या पडताळणी कारवाईमध्ये 10 लाख रुपये लाचेची रक्कम गुन्ह्यातील रिकव्हरी नावाखाली मागितली असल्याचं निष्पन्न झालं. यानुसार रचलेल्या सापळ्यामध्ये दोन्ही आरोपींनी लाच रकमेतील पहिला हप्ता म्हणून 5 लाख रुपये स्वीकारले. यावेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस उपायुक्त शीतल जानवे खराडे तसंच पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे, पोलीस अंमलदार ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील यांनी पार पाडली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.